नमस्कार, मी संजीवनी. तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूबवर या हेल्थकेअर कॉर्नरमध्ये. आपण इथे हेल्थ, डाएट आणि होमिओपॅथी ह्या विषयाशी रिलेटेड माहिती पाहतो. सध्या उन्हाळा सुरू आहे. प्रचंड उष्णता आणि कडक उन्हामुळे खरं तर आपली भूक मंदावते आणि उष्णतेचे विकार सुरू होतात. जसे की उन्हातून कडक उन्हातून आल्यानंतर चक्कर येणे, डोकंदुखी होणे, थकवा जाणवणे, डोळ्यांची जळजळ, हातापायांची जळजळ होणे, लघवीला जळजळ होणे, त्याबरोबरच मळमळ, पित्त उसळणे अशा अनेक तक्रारी सुरू होतात. ह्या तक्रारी होऊ नये म्हणून किंवा झाल्यास कमी प्रमाणात व्हाव्या म्हणून आपल्या आहारामध्ये आपण नेमकं काय बदल केला पाहिजे, शिवाय आपल्या दिनचर्येमध्ये आपण काय बदल केला पाहिजे आणि आपण काय काळजी घ्यायला पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेअर पण नक्की पहा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऋतुमानाप्रमाणे आपल्या आहारामध्ये बदल करायला हवा हे तुम्हाला माहितीच आहे. उन्हाळ्यामध्ये खरं तर भूक कमी होते, आपली भूक मंदावते. अशा वेळेला आपला आहार खरं तर साधा आणि जरा हलका असायला हवा. प्रचंड ऊन आणि कडक उष्णतेमुळे खरं तर आपल्याला बाहेर तसा कोरडेपणा असतो, आपल्या शरीरातही कोरडेपणा जाणवतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला नियम तो म्हणजे उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी प्या. स्वतःला डिहायड्रेट होऊ देऊ नका. भरपूर पाणी म्हणजे नॉर्मली आपण दोन दोन ते तीन लिटर पाणी प्यायला हवं, पण उन्हाळ्यात किमान तीन ते साडेतीन लिटर, चार लिटर पाणी पिलं काही हरकत नाही. त्यामुळे भरपूर पाणी प्या. हा आपण पाणी पिताना एक काळजी घ्या, ते म्हणजे माठातलं पाणी प्या. फ्रीजमधील थंड पाणी, बर्फाचं पाणी मात्र पिऊ नका, जेणेकरून पुन्हा सर्दी, खोकला असे आजार होतील. नेक्स्ट म्हणजे पाण्याबरोबर तुम्ही लिंबू पाणी, कोकम सरबत, आवळा सरबत, वाळा सरबत अशी वेगवेगळी सरबतं तुम्ही त्यामध्ये सब्जा आणि कमी साखर घालून घेऊ शकता. सब्जा हा शीतगुणधर्माचा असतो, त्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता कमी करतो आणि शिवाय आपल्या शरीराला इन्स्टंट एनर्जी मिळते. म्हणूनच पाण्याबरोबर तुम्ही ही ही सरबतही कधी कधी ट्राय करू शकता. नंबर म्हणजे ह्या सीझनमध्ये येणारी हंगामी आणि पाणीदार फळं जशी की कलिंगड आहे, टरबूज, त्याबरोबरच दुसरी फळं जसे की संत्र, मोसंबी, पुन्हा द्राक्ष ही सर्व फळं तुमच्या आहारात नक्की समावेश करा. तिथून आपल्याला ऊर्जाही मिळते आणि विविध पोषण मूल्यही मिळतात. नेक्स्ट नंबर चार ते म्हणजे ह्या सीझनमध्ये येणारी हंगामी अशी फळभाज्या जसे की आहे भोपळ्याचे वेगवेगळे प्रकार, दुधी भोपळा आणि इतर प्रकार, त्याबरोबर कोहळा, पडवळ, दोडका, काकडी, कोथिंबीर, पुदिना, शिवाय पड तांदूळजा अशा अनेक फळभाज्या आणि पालेभाज्या तुमच्या आहारात नक्की समावेश करा. त्यातून आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट आणि शिवाय इतर अनेक पोषणमूल्यही मिळतात. आता हां, त्याबरोबरच नंबर पाच ते म्हणजे दही, ताक याचाही आपल्या आहारामध्ये नक्की समावेश करा, ज्यामुळे आपल्या शरीराला खूप जास्त थंडावा मिळतो आणि शिवाय आपल्या शरीराला ऊर्जाही मिळते. त्यामुळे दही भात असेल, दही कढी असेल, ताकाची कढी असेल, ताकाचं आंबील असेल, नाचणी आंबील असेल. नाचणी हे सुद्धा शीतगुणधर्माचे आहे, त्यामुळेच उन्हाळ्यामध्ये नाचणी खाणं हे सुद्धा खूप फायदेशीर ठरते. त्यातून आपल्याला खूप जास्त आयर्न आणि असे इतर अनेक पोषण मूल्य मिळतात.
आता नेमकं आपण काय घ्यायचं नाही, काय टाळायचं ते पाहूया. नंबर एक ते म्हणजे शिळं अन्न, तिखट आणि मसालेदार पदार्थ घेणे टाळा. नंबर दोन ते म्हणजे मांसाहार, जसं की चिकन, मटन, बीफ हे पदार्थ खूप जड असते, त्यामुळे तो आहारही घेऊ नका. नंबर तीन ते म्हणजे पॅक कोल्ड्रिंक्स असेल तेही घेणे टाळा. फ्रीजमध्ये पाणी पिणंही टाळा. नंबर चार ते म्हणजे अल्कोहोल घेणं टाळा, म्हणजेच मद्यपान आणि धूम्रपान करणंही ह्या दिवसामध्ये टाळा. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपली दिनचर्या कशी असायला हवी ते पाहूया. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दिवस हा मोठा असतो. अशा वेळी सकाळी लवकर उठून मोकळ्या वातावरणामध्ये तीस मिनटं का होईना चालणे असेल, सायकलिंग, जॉगिंग, तुम्ही कुठल्याही प्रकारचा व्यायाम करू शकता. नंबर दोन ते म्हणजे दुपारच्या वेळेस तुम्ही तीस मिनटं का होईना मामाकुक्षी घ्या, म्हणजे दुपारची झोप ही उन्हाळ्यात कर आपल्या शरीराला फायदेशीर ठरते. नंबर तीन ते म्हणजे अकरा ते तीन ह्या कडक उन्हाच्या वेळेत मात्र बाहेर जाणं टाळा. आणि जर जावंच लागलं तर ते मात्र तुम्ही तुम्ही टोपी, स्कार्फ असेल, छत्री असेल याचा मात्र नक्की वापर करा आणि सोबत मात्र पाण्याची बाटली असू द्यावी. उन्हाळ्यामध्ये शक्यतो सुती कॉटनची हलक्या रंगाची कपडे घाला, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये गरम होत नाही किंवा मग उष्णता शोषली जाते. अशा तऱ्हेने मी सांगितल्याप्रमाणे काही बदल आपल्या आहारामध्ये, आपल्या दिनचर्येमध्ये नक्की करा. योग्य आहार, संतुलित आहार, हा पुरेशी झोप आणि हलका व्यायाम नक्की करा आणि हा उन्हाळा सुखकर घालवा. आपल्या आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.